यावर्षी रौप्य महोत्सवी वर्षाचा युवा रंग होस्ट करण्याची जबाबदारी रायसोनी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगला मिळालेली आहे, म्हणून आम्हाला विशेष आनंद आहे. आणि आमची सगळी टीम, प्राध्यापक आणि दोनशेपेक्षा जास्त विद्यार्थी फुल टीम स्पिरिटने, वंदे मातरमच्या टीम स्पिरिटने या महोत्सवाची तयारी करतायत. आणि खूप मुख्य विशेष आकर्षण ह्या वर्षी म्हणजे वंदे मातरम थीमबरोबरच आम्ही ए आयची थीमसुद्धा त्याच्यामध्ये टेक्नॉलॉजीची जोड त्याला द्यायचा प्रयत्न केला आहे. तर आमचा आम्ही एक युवा युवारंग किंबा ए I based तयार केलेला आहे. त्यात तो युवा किंबा विद्यार्थ्यांबरोबर, सगळ्या स्पर्धकांबरोबर पाचही दिवस चोवीस तास त्यांना असिस्ट करणार आहे. स्पर्धेबद्दल किंवा कॅम्पसच्या फॅसिलिटीबद्दल मुलांना काहीही इन्फॉर्मेशन हवी असेल तर हा युवा किंबा त्यांना मदत करणार आहे. आणि खूप टीम स्पिरिटने आमची मुलं काम करतायत आणि सगळ्या पाच स्टेजेस आम्ही तयार केलेले आहे आणि ते वेल इक्विप्ड आहे. प्रत्येक स्टेजवर थीम बेस्ड मुलांनी स्केचेस आणि हे तयार केलेलं आहे. आणि एक देशभक्तीची अठराशे सत्तावन्न से लेके नाईन्टीन फॉर्टी सेवन तक ती एक गॅलरी तयार करतो आहे आम्ही, की विद्यार्थ्यांना ते सुद्धा नॉलेज मिळावं. म्हणजे नॉलेज आहेच, पण त्याचं जागर सरांनी सांगितलं तसं करतोय.
युवारंग म्हटलं म्हणजे युवकांमध्ये उत्साह असतो, त्यांच्यामध्ये एक आकर्षण असतं की कोणी सेलिब्रिटी गेस्ट येणार आहे का, उद्घाटन कोणाच्या हस्ते होणार आहे, समारोपाला कोणी प्रमुख पाहुणे असणार आहेत का?
उद्घाटन आपले गिरीश भाऊंच्या हस्ते आहे, महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री. आणि प्रमुख अतिथी अशोक भाऊ जैन आहेत, जे आपल्या विद्यापीठाच्या सल्लागार समितीचे अध्यक्ष आहेत. आणि स्वागत अध्यक्ष कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आपले कुलगुरू माहेश्वरी सर भूषविणार आहेत. आणि समारोपाला केतकी माटेगावकर, कारण मुलांना खूप आशा असते की सिने कलावंतांनी त्याच्यामध्ये यावं, त्यांचा उत्साह त्याच्याने वाढतो, तर केतकी माटेगावकर प्रसिद्ध सिने कलावंत येणार आहे. आणि रक्षाताई खडसे, माननीय गुलाबरावजी पाटील सर, स्वच्छता व पाणी पुरवठा मंत्री, आणि आपल्या जी सावकारे सर आहेत, स्मिताताई वाघ.
नमस्कार. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ विद्यार्थी विकास विभाग व G H Raisoni college of engineering and मॅनेजमेंटच्या संयुक्त विद्यमाने हा विद्यापीठाचे माननीय कुलगुरू आदरणीय व्ही व्ही एल माहेश्वरी सरांच्या आणि प्रकुलगुरू एस टी इंगळे आणि सोबतच कुलसचिवांच्या मार्गदर्शनात सुरू असलेला हा कार्यक्रम यावर्षी नव्यानेच आपण याच्यामध्ये स्वागताध्यक्ष आणि कार्याध्यक्ष अशी दोन पदं आहेत, कारण प्रत्येक महोत्सवाला एक स्वागताध्यक्ष असतो. आदरणीय राजेंद्रजी नन्नवरे या महोत्सवाचे स्वागताध्यक्ष आहेत, तर नितीनजी झालटे माननीय व्यवस्थापन परिषद सदस्य या महोत्सवाचे कार्याध्यक्ष आहेत. यासोबतच पंचवीसावा युवारंग असल्यामुळे आतापर्यंत जेवढेही आमचे विद्यार्थी विकास संचालक झाले, ज्यांना आधी डी एस डब्ल्यू विद्यार्थी कल्याण अधिकारी म्हणून ओळख होती, तर ह्या सर्व बाराचे बारा आमचे संचालक विद्यार्थी विकास का संचालक विद्यार्थी कल्याण यांचा सन्मानसुद्धा आम्ही उद्घाटनाच्या दिवशी करणार आहोत. यासोबतच थीम बेस्ड आहे. राष्ट्र चेतना, राष्ट्रभक्तीची भावना चेतना आम्ही पेटवणारा हा युवारंग आहे. मेक इन इंडियापासून म्हणजे सांस्कृतिक मूल्यांपासून तर आधुनिकतेची कास धरणारा हा युवारंग आहे. आणि या महाविद्यालयात ज्या प्रकारे तयारी चाललेली आहे, युवारंग केवळ स्पर्धेपुरता मर्यादित न राहता हा खऱ्या अर्थानं महोत्सव वाटावा या पद्धतीची तयारी आपण यावर्षी करतो आहेत. आयोजन समितीमध्ये सर्व उत्साही सिनेट सदस्य, प्राध्यापक, मॅनेजमेंट काउन्सिल मेंबर्स आहेत की जे सुद्धा तरुणाईसोबत तरुण होण्यासाठी उत्सुक आहेत आणि जे ओतप्रोत होऊन या युवारंग महोत्सवामध्ये काम करणार आहेत. ही विशेषतः फक्त महाराष्ट्रामध्ये आपल्या विद्यापीठाची दिसते अशी पूर्ण तयारी आमची सुरू आहे.
सर, अ, आज जी पत्रकार परिषद घेतली थोडक्यात काय प्रयोजन होतं?
विद्यापीठाचा युवक महोत्सव, ज्याला आपण युवारंग म्हणतो, तो येत्या आठ ऑक्टोबरपासून जी एच रायसोनी महाविद्यालयामध्ये संपन्न होतो आहे. युवक महोत्सव म्हणजे आपल्याला माहिती आहे की तरुणाईसाठी अतिशय उत्साहाचा संचार करणारा हा महोत्सव असतो आणि या माध्यमातून प्रतिभेच्या प्रांतामध्ये प्रवेश करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक व्यासपीठ उपलब्ध होत असतं. आपल्या कलागुणांना या माध्यमातून वाव मिळतो आणि अनेक प्रतिभावान आणि चांगले विद्यार्थी या माध्यमातून तयार होतात आणि त्यांनी अनेक रंगमंच पुढे गाजवलेले असतात. या दृष्टीने या युवक महोत्सवाचं महत्त्व आहे आणि त्या महोत्सवाचं विशेषतः रौप्य महोत्सव यावर्षी आपण साजरा करतोय आपल्या कवयित्री बहिणाबाई उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचा. त्या रौप्य महोत्सवाच्या निमित्तानं अतिशय उत्साहवर्धक वातावरणामध्ये या महाविद्यालयामध्ये पूर्वतयारी सुरू आहे, जय्यत तयारी सुरू आहे. महाविद्यालयाची सर्व टीम एक दिलानं आणि विद्यापीठाची सर्व टीम एक दिलानं या महोत्सवासाठी काम करते आहे.
सर, अ, किती महाविद्यालय अ, याच्यामध्ये सहभागी होणार आहे, विद्यार्थी किती विद्यार्थी किती?
महोत्सवामध्ये एकूण एकशे सोळा महाविद्यालयांचा सहभाग होतोय आणि अठराशे विद्यार्थ्यांची नोंदणी आतापर्यंत झालेली आहे. सर्वाधिक नोंदणी ही विद्यार्थिनींची आहे. यामध्ये आठशे नऊशे सत्तर विद्यार्थिनी आणि आठशे सत्तर विद्यार्थी यामध्ये सहभागी होत आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे जवळजवळ सत्तावीस स्पर्धा यामध्ये आहे. पाच कला प्रकार या प्रकारांचं सादरीकरण होणार आहे.
या वर्षाची अ, नेमकी थीम का काय असणार आहे? युवारंगाची थीम काय असणार?
महोत्सवाला थीम देण्याची परंपरा ही कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाने सुरू केलेली आहे आणि ही परंपरा आता संपूर्ण महाराष्ट्रभर पसरते आहे. या वर्षाची थीम आहे एक वंदे मातरम एकशे पन्नास. बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी देशाला जे काही राष्ट्रभक्तीची प्रेरणा जागृत करणारं जे वंदे मातरम गीत आहे, ते गीताच्या लिखाणाला यावर्षी एकशे पन्नास वर्षे पूर्ण होत आहेत. त्यांनी जी आनंदमठ कादंबरी लिहिली त्या कादंबरीला एकशे पन्नास वर्षे पूर्ण होत आहेत. तर त्या निमित्तानं पुन्हा एकदा देशभक्तीचा जागर करावा, विद्यार्थ्यांमध्ये एक संस्कार निर्माण व्हावा या दृष्टिकोनातून वंदे मातरम एकशे पन्नास ही थीम आपण यावर्षी ठेवलेली आहे.